हॅलो, गुड इव्हिनिंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त मत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज आहे आमच्या लग्नाचा पाचवा वाढदिवस. आज आहे पाचवी अॅनिव्हर्सरी, तर त्याचं छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत. त्यासाठी आम्ही बाहेर चाललो आहे, आम्ही तिघंजण चाललेलो आहोत. तर चला. पाचव्या अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने आम्ही इथे हॉटेलला जेवायला आलो होतो. तर नगरी विलेज असं या हॉटेलचं नाव आहे. अहमदनगरचं जे डीमार्ट आहे तर तिथून इकडे यायला रोड अगदी जवळच आहे. जर तुम्ही कधी अहमदनगरला आलात तर या ठिकाणी नक्की भेट द्या. आम्हाला तर हे हॉटेल प्रचंड आवडलं. आम्ही दुसऱ्यांदा इथे येतोय. मागच्या वेळेला जेव्हा आई आल्या होत्या तेव्हा त्यांच्यासोबत आम्ही इथे आलो होतो. त्यानंतर मग आता परत आलो. एखादं गाव जसं असतं ना तसं ते गावाचं पूर्ण डिझायनिंग इथं केलेलं आहे. खूप छान वाटतं मेन म्हणजे इथं आल्यानंतर. आणि एक पूर्ण शांततेचं हे ठिकाण आहे, हॉटेल आहे आणि pure veg hotel आहे. जे आम्हाला हवं असतं ते pure veg hotel आहे. गावाचं संपूर्ण लुक इथे हॉटेल दिले देण्यात आलेलं आहे. बांबूच्या काठ्यांपासून बनवलेल्या झोपडी टाईप असं केलेलं आहे. बसण्यासाठी वगैरे व्यवस्था. आणि आपल्या लहानपणी जसं कंदील असायचे बघा रॉकेलचे, लाईटच्या स्वरूपामध्ये कंदील इथं असे साकारण्यात आलेले आहेत. वारली पेंटिंग आहे प्रत्येक भिंतीवरती आणि लहान मुलांना खेळायला सुद्धा खूप छान इथे ॲक्टिव्हिटी, झोपाळा, जम्पिंग जम्प, बरेच दोन तीन खेळ इथं आहेत मुलांना खेळायला. लहान मुलं सुद्धा इथे आस्वाद घेतात. बाहेर सुद्धा असं थोडासा सेटअप त्यांनी केलेला आहे जेवणासाठी. आणि मेन म्हणजे खूप छान प्रशस्त मोठ्या एरियात हे हॉटेल आहे. आणि त्या कुठल्यातरी निमित्ताने आपण एकत्र येतो, बाहेर पडतो, छान मेमरीज तयार होतात, म्हणून मग आम्ही इथे येत असतो.
जेवण खेळू ना मग असं माझं.
फिरा फिरा, एक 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 फिरा. झोप आली काय? झोप आली लगेच? काय मग कसं वाटतंय? काय पाच वर्ष पूर्ण झाली लग्नाला, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतं.
मी व्हिडिओ करणार आहे, नीट बोला.
छान वाटतं. आता आम्ही सध्या नगरी विलेजमध्ये आलेलो आहे आणि मी आणि माझा बायको आणि माझी पोरगं मस्त पैकी आस्वाद घेत आहे. ते तुला
छान वाटतंय. पाच वर्ष बघता बघता कशी संपली कळलंच नाही. आणि अजून खूप लांबचा प्रवास करायचा आहे दोघांना एकत्र. तर हसत खेळत भांडत रडत रुसवे फुगवे काढत वेळ निघून गेला पाच वर्ष. इथून पुढचा भरपूर टप्पा गाठायचा, तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच राहू दे. आणि आज वन साइड साडी घातली, नवऱ्याला आवडते म्हणून साडी घातली आहे, तर छान वाटते. ते जेवायला आलोय आणि इतकी छान छान गाणी लागलीत ना की खूप भारी वाटते गाणी ऐकताना. कुठलं गाणं लागलंय?
न जाने
ने मेरे दिल को क्या हो गया. सगळ्यात गाणे छान कोण म्हणतो माहिती आहे काय? अहो म्हणा बरं.
हे माझ्या बायकोला काय काम नाही, हे मला चिडवतीये.
गाणी येतात, आवडतात म्हणायला, पण लिरिक्स येत नाही व्यवस्थित. आता पुढच्या वर्षीपर्यंत लिरिक्स पाठ करून ठेवतील है ना. कितीही धावपळ असली, कितीही काही असलं, प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये असलं तर एकमेकांना वेळ देणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पती पत्नीच्या नात्यामध्ये एकमेकांना वेळ देणं, एकमेकांना समजून घेणं हे खूप महत्त्वाचं तितकंच आहे. आणि मुलांना थोडंसं बाहेर गेल्यानंतर मुलांना सुद्धा खूप छान वाटतं. सिटीमध्ये कसं मुलं घरी कंटाळतात, त्यामुळे थोडंसं त्यांनाही बाहेर पडायला मिळतं. अजून तरी काही मंथनचं स्कूल चालू झालं नाही. जेव्हा त्याचं स्कूल चालू होईल तेव्हा मग तो स्कूलमध्येच किंवा स्कूल ॲक्टिव्हिटीमध्ये रमून जाईल. आणि असा हा आमचा छोटासा आजचा व्लॉग होता. शॉर्ट बट स्वीट असं छानसं सेलिब्रेशन आम्ही केलं, छान छान मेमरीज तयार केल्या आणि एकमेकांना वेळ दिला. तर कसा तुम्हाला आजचा छोटासा व्लॉग वाटला नक्की कमेंट करून सांगा. असंच छान छान व्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.